तुम्ही कोणावर ओझं न बनता आपण स्वतः कसं स्वावलंबी बनू, आपण आपल्यासाठी कसं काम करू शकू, याच्यासाठी हे साहित्य तुम्हाला दिलं जात आहे.
ओ पालनहारे निर्गुण ओ न्यारे, तुम्हरे बिन हमरा कोनो नहीं. हमरी उलझन सुलझाओ भगवन, तुम्हरे बिन हमरा कोनो नहीं.
मी आपल्या सगळ्या दिव्यांग बांधवांना विनंती करेल की कुठेही ह्या साहित्याचा गैरवापर होता कामा नाही, कारण की बरेचसे उदाहरणं आमच्याकडे अशी येतात की काही लोक इथून घेतात आणि बाहेर विकून टाकतात.
तुम्हें हमका हो संभाले, तुम्हें हमरे रखवाले, तुम्हरे बिन हमरा कोनो नहीं. तुम्हरे बिन हमरा कोनो नहीं. तुम्हरे बिन हमरा कोनो नहीं.
आजचा हा जो कार्यक्रम आहे, जसे इथे संजू भाऊंनी सविस्तर आपल्या समोर सगळे विषय मांडलेच आहे की मागच्या चार पाच महिने आधी आपण असेसमेंटचा कॅम्प आपण भुसावळ इथे घेतला होता आणि आज जे काही लाभार्थी त्या असेसमेंट कॅम्प मधनं निघाले, जवळपास दोनशे ते सव्वा दोनशेच्या आसपास सगळे लाभार्थी आहे. तर आज त्या लाभार्थ्यांना आपण साहित्य वाटपचा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहितीच असेल की आपल्या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींनी दोन हजार चौदाला सांगितलं होतं की शेवटच्या घटकापर्यंत सरकारी सगळ्या योजनांचा लाभ हा पोहोचला पाहिजे, शेवटच्या गावापर्यंत सगळ्या योजना लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. आणि त्याच अनुषंगाने समाजातलं असं एकही घटक कोणत्याही योजनापासून वंचित राहता कामा नाही. म्हणून आज आपण बघतोय की संपूर्ण आपल्या रावेर मतदारसंघात जर आपण बघितलं तर जवळपास पाच हजार दिव्यांग बांधवांना आपण ह्या योजनेचा लाभ मिळवून दिलेला आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये आपण कॅम्प घेतो घेतलेले होते. आता साहित्य वाटपचा कार्यक्रम जवळपास आता रावेर झाला आहे, मलकापूर, नांदुरा, चोपडा, यावल म्हणजे पाच तालुके आपले पूर्ण होऊन गेलेले आहे आणि आता दोन तालुके आता बाकी आहे. प्रयत्न भारतीय जनता पार्टीकडनं सुद्धा आणि आमच्याकडनं सुद्धा हाच आहे की गावागावापर्यंत पोहोचून सगळ्या लाभार्थ्यांपर्यंत सरकारी सगळ्या योजनांचा लाभ मिळवून द्यायचा आहे. दोन हजार चौदाची आधीची परिस्थिती आपण बघितली असेल तर दिव्यांग बांधवांसाठी कोणतीही योजना नव्हती किंवा कोणत्याही साहित्याचा लाभ त्यांना मिळत नव्हता. पण दोन हजार चौदा नंतर मोदीजींनी अपंगाचा शब्द बदलून दिव्यांग केलं की एक दिव्य शक्ती तुमच्या मागे असते की त्या शक्तीच्या माध्यमातून तुम्ही लोक सुद्धा सक्षम होऊ शकता, तुम्ही सुद्धा लोक तुमच्या परिवारावर ओझं न बनता स्वतःच्या पायावर उभे राहून काही ना काही आपल्या स्वतःच्या आयुष्यासाठी तुम्ही करू शकता. त्यासाठी एक छोटीशी मदत ही केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही आदरणीय संजू भाऊ असेल किंवा आमची सर्व भारतीय जनता पार्टीची टीम असेल आम्ही आपल्यासाठी करतोय. आज जे काही साहित्य तुम्हाला दिलं जातंय हे याच्यासाठी दिलं जातंय की तुमच्या रोजच्या जीवनामध्ये कुठे ना कुठे काही ना काही सुधारणा झाली पाहिजे. तुम्ही कोणावर ओझं न बनता आपण स्वतः कसं स्वावलंबी बनू, आपण आपल्यासाठी कसं काम करू शकू याच्यासाठी हे साहित्य तुम्हाला दिलं जात आहे. याच्याने काही आम्ही असं म्हणत नाही की खूप मोठा बदल तुमच्या आयुष्यात होऊन जाणार आहे, पण निदान तुम्हाला काही ना काही आधार याच्या माध्यमातून मिळणार आहे की तुम्हाला कुठे जायचं असेल तर आज ह्या साहित्याच्या माध्यमातून तुम्ही जाऊ शकता. तर त्याच्यासाठी ह्या सगळ्या कार्यक्रमाचं आम्ही नियोजन संपूर्ण मतदारसंघात केलेलं आहे. मी आपल्या सगळ्या दिव्यांग बांधवांना विनंती करेल की कुठेही ह्या साहित्याचा गैरवापर होता कामा नाही, कारण की बरेचसे उदाहरणं आमच्याकडे अशी येतात की काही लोक इथून घेतात आणि बाहेर विकून टाकतात. तर कृपया आपण असं करू नका. हे तुमच्यासाठी दिलेलं आहे तर तुमच्यासाठीच ते व्यवस्थितपणे वापरा. इथे संजू भाऊंनी एक खूप महत्त्वाचा विषय इथे सांगितला की बऱ्याच वेळा मोदी साहेबांना विरोध होतो की ते ठराविक लोकांनाच मदत करतात, पण आपण आज इथे बघितलं असेल तर इथे प्रत्येक समाजाचा व्यक्ती इथे उभा आहे. जेव्हा मदतीची गोष्ट येते किंवा सरकारच्या कोणत्याही योजनेचा जर विषय केला तर सगळ्यात जास्त लाभ जो आपण बघितलं असेल की असा म्हणजे एकही समाज नाही की त्या समाजाला लाभ मिळाला नसेल. तर आज हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, प्रत्येक समाजाला आज त्याच पद्धतीने लाभ मिळतो जसं काही एखादं हिंदू समाजाला मिळतो. म्हणून त्याचाही कुठे आपण म्हणजे जे काही बाहेर सांगितलं जातं की फक्त एकतर्फी सरकार चालू आहे तर असं नाहीये. सर्वसामान्य जनतेसाठी सरकार आहे आणि सगळ्या समाजाला सोबत घेऊन काम करणारी आमची सरकार आहे. म्हणून आपण या योजनेचा लाभ घ्यावा. दुसरी महत्वाची गोष्ट की जसं इथे संजू भाऊंनी सांगितलं की आता आमचं बोलून झाल्यानंतर इथे आम्ही एकेकाचं नाव घेऊ तसं एकेकाने पुढे यायचं, कुठे गोंधळ करता कामा नाही.
शेवटच्या माणसाला साहित्य देऊस तर आम्ही सगळे लोक इथे थांबणार आहे. तर आपण सगळ्यांनी इथे तुमची जेवायची पण व्यवस्था केलेली आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे, म्हणून सगळ्यांनी गोंधळ न करता एकेकाने जसं आम्ही नाव घेऊ तसं आपण सगळ्यांनी पुढे येऊन आपलं साहित्य आपण घेऊन जावं अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करते. त्याचबरोबरने आमचे शहराची सगळी टीम असेल, युवराज भाऊ असेल, परिषद भाऊ असेल, त्यांच्यासोबतची सगळी टीम असेल, आमची ग्रामीणची टीम असेल, त्यांनी खूप चांगलं आयोजन केलं, त्यांचे सुद्धा मी मनापासून खूप खूप आभार मानते. पत्रकार बांधवांचं पण मी आभार मानते. एवढं बोलून इथे थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जावा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.